सन दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकांच्या या धामधुमीमध्ये पारनेर नगर मतदारसंघात आणि राजकीय वर्तुळात नेमकी काय चर्चा चालू आहे आणि नेमका प्रत्येकाचा फोकस कशावर आहे आणि त्यातच आपल्या संदेश कारलेंचं व्हिजन काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार साहेब.
जय महाराष्ट्र.
गेली अनेक वर्ष तुम्ही राजकारणामध्ये आहात, अनेक वर्ष निष्ठेने तुम्ही पक्षाचं काम करताय, पण आता तुम्ही तुमच्या पक्षनिष्ठेवरच प्रश्न उभारले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच मी अपक्ष उमेदवारी करतो म्हणून होईल, परंतु ज्या शिवसैनिकांनी माझ्यावर प्रेम केलं आणि ज्या शिवसैनिकांनी एकत्रित मिटिंग घेऊन मेळावा घेऊन हे ठरवलं त्यातून मी पुढे आलोय. आता राजकीय दबाव किंवा इतर काही गोष्टीमुळे काही पदाधिकाऱ्यांचा चलबिचल नक्कीच झाली, परंतु शिवसैनिक आणि जनता ह्या दोन गोष्टींची माझी बांधिलकी आहे. मी जर पक्षनिष्ठेत राहून जर काही अडचणी येत असेल तर त्या पक्षाची निगडीत असणाऱ्या शिवसैनिकांचा मला एक पाठिंबा आहे, एक आधार आहे, त्या आधारावरती मी पुढे चाललो आणि त्या आधारावरती मी जनतेचं काम करणार हा मला एक ठाम विश्वास आहे. आणि त्याकरता हे त्याग करणं गरजेचं आहे. जे निष्ठेवरती बोलत असेल त्यांच्यावर मला काहीच बोलायचं नाही.
पण मग आता तुम्ही पक्षनिष्ठा पाळत नाही आहात असं म्हटलं जातंय.
हे त्यांनी म्हणणारे कोण? त्याच्यामुळे मी त्यांचा विचारच करणार नाही, मला त्यांचाच विचारच करायचा नाही, मला त्या थिंकिंगमध्ये जायचंच नाही. मला माझा पक्ष विचारेल त्यावेळेला मी ते बोलेल ना, त्यामुळे ती निष्ठा दुसरं कोणी बोललो नाही किंवा मी त्याच्यावर लक्ष देणार नाही.
आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होऊ दिलं जाणार नाही अशी धमकी मिळतीये, हे खरं आहे का?
<laughs> मला ग्रामपंचायत सदस्य होण्याची गरज काय? मी सभापती दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलो, मला ग्रामपंचायत सदस्य, मी आमदारकी लढाल ग्रामपंचायत सदस्याचं लढेल का? परंतु कोणत्याही ग्रामपंचायतीचा सदस्य कोणी व्हावं ह्या त्या वार्डातल्या लोकांनी ठरावं, त्या गावातल्या लोकांनी ठरवावं, हे बाहेरच्या कोणी नेत्याने किंवा बाहेरच्या कोणी माणसाने ठरू नये ही माझी भूमिका आहे. आणि जर बाहेरचा माणूस जर ग्रामपंचायत, सोसायटी, सेवा संस्था याच्यात जर घुसणार असेल तर तो माणूस लोकांना आवडत नाही, तो माणूस लोकांना पटत नाही. हस्तक्षेप न करणारा, साधा सरळ असणारा माणूस राहावं ही लोकांची अपेक्षा आहे. माजी खासदार माननीय दिलीपजी गांधी साहेब तीन वेळा जे खासदार झाले, कधीही त्यांनी खालच्या राजकारणात हस्तक्षेप केला नाही, कार्यकर्त्याला सरळ हाताने मदत केली आणि ग्रामपंचायत सदस्य हा झाला, सोसायटी सदस्य हा झाला ते कधीच म्हटले नाही. त्यामुळे त्यांची लोकप्रियता टिकून होती. आणि लोकांना उदग नेतृत्व नको असतं, एक आपलंसं वाटणारं नेतृत्व हवं असतं. त्यामुळं त्या गोष्टी त्यांनी बोलल्या असतील ते मला माहीत नाही, परंतु मी त्या गोष्टीत हस्तक्षेप करत नाही हा माझा दृष्टिकोन आहे.
इतर पुढारी लोकांच्या मागे पुढे तरुण लोकांचा गराडा असतो, तसं तुमच्या मागे कुठंच दिसत नाही, याबद्दल काय म्हणाल?
नाही, निवडणुकीच्या वेळेला तरुणांचा गराडा आहे, पण इतर वेळेला मी त्यांना सांगतो की तुम्ही बाबांनो काम करा, तुमचा प्रपंच करा, तुम्ही तुमचं सगळं उभं करा आणि स्वावलंबी व्हा. माझ्याकडे तितके चॉकलेट नाहीत की मी त्यांना ते वारंवार देऊ शकतो. ज्यांच्याकडे चॉकलेट असेल ते तात्पुरते वाटतात. मला त्यांचं आयुष्य घडवायचं आहे, त्यांच्या आईवडिलांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करायच्यात. म्हणून मी तरुणांना सन्मार्ग दाखवतो, चांगला मार्ग आणि स्वावलंबी बनण्याचा एक मंत्र देतो, बस एवढंच.
पारनेर तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये किंगमेकर, जायंट किलर, फकीर कार्यसम्राट, लोकनेते या शब्दांचा अगदी सर्रास वापर केला जातोय, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं त्याच्यावर काहीच मत नाही. हे सगळे पद जनता देत असते, त्यामुळे ती दिली मिळाली याच्याबद्दल माझं मत नाही. परंतु जायंट किलर कोण असते? ती जनता असते, आम्ही कोणीच नसतो. जनता नसेल तर कोणी काही होऊ शकत नाही. त्यामुळे ते सगळं श्रेय जनतेला जातं असं माझं प्रामाणिक मत आहे.
निवडणुकीसाठी तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहत आहात, मग तुम्ही आमदार होऊ शकता असं मीडियामध्ये म्हटलं जातं, पण मग याच्या मागे रहस्य काय आहे आणि कोण नेमकं आहे या सगळ्यांच्या पाठीमागे?
बरोबर नाही, एक देता देविता करवा करता करविता तो परमेश्वर, तो जनता जनार्दन, ती मायबाप जनता हीच मागे आहे. दुसरं तर काही कोणी अजून माझ्या मागं नाही. आणि तो विश्वास मला निर्माण झाला की मी नक्की आमदार या ठिकाणी होऊ शकतो. आणि अपक्ष व्हायचं म्हणजे जी शिवसैनिकावर झालेली अन्यायाची भावना, लोकांची विकासाप्रती असणारी असूया, त्यांच्या अपेक्षा पूर्ण न होणं, ह्या गोष्टींमध्ये कुठंतरी मी विकासाचाच दृष्टिकोन घेऊन पुढे जातोय. मी कधीच कोणावर टीका करत नाही, मी कधीच कोणाला काही म्हणत नाही. त्यामुळं मला कोणावर आक्षेप घेण्यापेक्षा मी काय करू शकतो, मी आत्तापर्यंत काय केलं आणि काय करू शकतो, लोकांना काय पाहिजे याचं व्हिजन माझ्याकडे आहे.
आता निवडणुकीच्या तोंडावरती म्हणजे जेव्हा विधानसभेसाठी अर्ज वगैरे मागवले जातात तर त्यावेळेस अनेक अफवा, अनेक गोष्टी पसरत असतात, तर त्याच्यापैकीच एक गोष्ट अशी कानावर आली होती की तुम्ही पाठिंबा देणार आहात किंवा तुम्ही फॉर्मच ठेवणार नाहीत, अशी सगळीकडे कुणकुण होती, तर त्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
बरोबर आहे, मी एक निष्ठावान शिवसैनिक आहे, पक्षाचा आदेश मानतो, पक्षाच्या आदेशाविरुद्ध जाणार नाही, त्यामुळे मी फॉर्मच भरणार नाही हे ते बरोबर बोलत होते. फॉर्म भरल्यानंतर उभंच राहणार नाही हे पण बरोबर होतं. परंतु पक्षाच्या अंतर्गत शिवसैनिकांमध्ये असणारी चीड आणि त्यांना निर्माण करणारा एक आधार पाहिजे होता आणि तो आधार निर्माण करण्यासाठी मी आलो. सर्वप्रथम पक्ष आदेश झुगारला असंही म्हणता येणार नाही. मला पक्षाने सांगितलंच नाही की तू अर्ज मागे घे म्हणून. पक्षाची काहीतरी पॉलिसी असेल कदाचित, त्यामुळे मला पक्षाने कोणी आदेश दिले नाही की तू फॉर्म मागे घे. आणि पाठिंबा देणार, आता तर प्रचार सुरू झालाय, फ्लेक्स लागलेत, मी पॉम्पलेट वाटलेत, मी प्रचारात झालोय, पन्नास साठ टक्के मतदारसंघ पिंजून काढला आणि आता पाठिंबा देणार ह्या स्वप्नात त्यांनी का राहावं? उलट चांगलंय, ते जर या स्वप्नात राहिले ना तर कधी ते तसे स्वप्नातच राहतील आणि झोपेतच राहतील असं मला वाटायला लागले आता.
पण तुम्हाला अनेक मोठ्या पदांची पण ऑफर आली होती असं पण आम्ही ऐकतो, त्याबद्दल काय म्हणाल?
ऑफर देणं आणि पद मिळवणं ह्या दोन गोष्टी असतात.
अच्छा.
राजकारणामध्ये कोणी कोणाला शब्द देतं, काही शब्द देते, त्या शब्दाला किंमत किती, आतापर्यंतचा अनुभव किती आणि ते पाळले का, हा प्रश्न आहे.
ते पद मिळून ते शब्द घेऊन मी काय करणार आहे? शेवटी कोणाच तरी हातातलं बाहुलं बांधणार आहे. माझ्या मागे जर जनता जनार्दनाचा, लोकांचा, तरुणांचा, बेरोजगारांचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जर इतका मोठा आधार असेल, मला जर त्यांच्यासाठी काम करायचं असेल तर मी स्वतंत्र असणं आवश्यक आहे. आणि तो स्वतंत्रपणा आपोआप ह्या निवडणुकीच्या निमित्ताने मला मिळालेला आहे आणि त्या स्वतंत्रपणाचा फायदा घेऊन मी त्यांना न्याय देणार, त्यांच्यासाठी लढणार, ही माझी या ठिकाणी मनीषा आहे.
तुम्ही पारनेरच्या जनतेच्या ज्या वेदना आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या तुम्ही अनुभवताय आणि तुम्ही त्याच्यावरती उपाययोजना त्यांच्यासाठी अगदी ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही करताय. पण मग या सगळ्यांचा परिपाक म्हणून पारनेर नगरची जनता आता या निवडणुकीत नेमकी काय करेल, काय वाटतं तुम्हाला?
मला त्यांच्या सगळ्या अडचणी माहिती आहेत. रात्रीचं पाणी भरणं असेल, पिण्याला मिळणारं अशुद्ध पाणी असेल, अशुद्ध पाण्यापासून होणारे आजार असेल, डोक्यावरचा माता भगिनीचा हंडा असेल, शेतीला मालाला न मिळणारा भाव असेल, बेरोजगाराला कायमस्वरूपी न मिळणारं काम असेल, कारखाना आहे परंतु तिथं कंत्राटी बेसिसवर कामाला जायचं, कमी रोजंदारी घ्यायची, भूमिपुत्रांना न्याय नाही, त्यांना मान नाही, कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर ते कामं करतात, म्हणजे हा एक असमतोल आहे. आणि तो असमतोल दूर कसा करायचा हे माझ्याकडे व्हिजन आहे. म्हणजे शेवटी कंपनी आली तर कॉन्ट्रॅक्टर येणार, त्यांच्यामार्फत कंपनीला कामगार घ्यावे लागतील, परंतु त्यांना न्याय मिळेल असे कुशल कामगार निर्माण व्हावेत म्हणून त्या ठिकाणी काय करता येईल, ह्या सगळ्या योजना उपाययोजना कशा करायच्या हे मला माहिती आहे. आजही पारनेर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या योजना माहे जुलै दोन हजार तेवीसमध्ये तिची तांत्रिक मान्यता झाली, पण प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. ती मिळणं गरजेचं होतं, काम सुरू होणं गरजेचं होतं. ती जर तेव्हाच मिळाली असती तर आज पारनेरला पिण्याचं शुद्ध पाणी मिळालं असतं. सर्वप्रथम पिण्याचं शुद्ध पाणी मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतीच्या पाण्याचा उपयोग अभ्यास करू शकतो मी. पिण्याच्या पाण्याचा योजनेचा अभ्यास माझ्याकडे घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचा नऊ वर्ष अध्यक्ष असल्यामुळे होता, त्यामुळे तो मी अंमलात आणून सर्व माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरू शकतो, पिण्याचं शुद्ध पाणी ताबडतोब देऊ शकतो. आणि हे पाणी पुरवल्यानंतर, ह्या योजना चालवल्यानंतर परत शेतीसाठी पाणी लिफ्ट करून, इरिगेशन करून जे एक टी एम सी पारनेरच्या पठार भागाला आहे ते मी करू शकतो. हा पण मला या ठिकाणी एक ठाम विश्वास आहे.
आताच्या या विधानसभेच्या निवडणुकीत विकास हा मुद्दा आहे की नाही, एकतर हा प्रश्न आहे माझा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण फिरवलं जात आहे आणि ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, या सगळ्या गोष्टींमध्येच सगळं म- मतदारसंघ गुरफटून ठेवला जातोय आणि याच्यामध्ये विकासाचा मुद्दा बाजूला पडतोय, असं काही तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के मी आतापर्यंत कोणावर टीका केली नाही, कोणावर काही बोललो नाही आणि बोलणारही नाही, त्याला उत्तरही देणार नाही. मी विकासावर बोलतोय. मी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी हे केलंय, हे केलंय आणि हे करणार आहे, हा दृष्टिकोन घेऊन मी पुढे जातोय. त्यांच्या गरजा काय हे मला माहिती, हा दृष्टिकोन घेऊन जातो. मी वैयक्तिक बाबीवर जर गुरफटलो तर त्यातून एक संघर्ष निर्माण होतो आणि जनतेला दुसरीकडे वळून जाऊन भावनिक केलं जातं. भावनिकच्या राजकारणाला थारा न देता विकासाचं, सर्वांगीण लोकांच्या उन्नतीचं राजकारण असावं. ज्यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं आणि लोकशाही निर्माण केली त्यांच्या त्यागाचं फलित काय?
ते निर्माण करणं गरजेचं आहे. लोकशाहीच्या मतदानाचा टक्का वाढवणं गरजेचं आहे. जर चांगली माणसं या ठिकाणी आले तर खऱ्या अर्थाने चाणक्यांनी सांगितलेलं आहे की चांगल्या माणसाने राजकारणात न येणं म्हणजे मूर्खपणा आहे. चांगल्या माणसानं राजकारणच केलं पाहिजे हे चाणक्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी चांगल्या माणसांना सगळ्यांना या ठिकाणी आव्हान करतो, विनंती करतो की आपण राजकारणात या, चांगलं काम करा, मतदान करा, त्या योगे चांगले माणसं निवडून येतील आणि चांगली लोकशाही, चांगला महाराष्ट्र, चांगला भारत, चांगला पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ उभा राहू शकतो, हा ठाम विश्वास मी या निमित्ताने देतो.
या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
काहीच नाही, मी मायबाप जनतेला आव्हान करतो की मी ह्या निवडणुकीमध्ये आठ अनुक्रमांक कुकरचं चिन्ह आहे, तुम्ही मायबाप जनतेने मला तुमचे आशीर्वाद द्यावेत. मी आतापर्यंत जे काम केलं त्याची पावती मला मिळावी. ती पावती मिळाल्यानंतर मी जर निवडून आलो तर तुमची निश्चितप्रमाणे तुमच्या मनाप्रमाणे काम करण्याची, सेवा देण्याची हमी मी देतो की जे आश्वासन नाही तर ते वचन आहे. आपले आशीर्वाद राहावेत, सर्वसामान्यांचा माणूस त्या ठिकाणी यावा, दृष्टिकोन असणारा माणूस यावा, हीच माझी पारनेरच्या नगरच्या जनतेला, सर्व तरुणांना कळकळीची विनंती आहे की आपला आशीर्वाद हवा. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण संदेश कारले यांचे निवडणुकीच्या निमित्ताने आलेले दृष्टिकोन, त्यांची मतं आपण ऐकली. उन्नतीचंच राजकारण आपण केलं पाहिजे किंवा विकासाकडे मुख्य लक्ष आपण दिलं पाहिजे, हा जो त्यांचा दृष्टिकोन आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. निवडणुकीच्या या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. आपण वेळ दिल्याबद्दल आपले हार्दिक आभार. धन्यवाद.